हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी खिरीची रेसिपी शेअर करणार आहे. तर खिरीसाठी तांदूळ साजूक तुपामध्ये भाजून घेतलेले आहे. इकडे कढी झालेली आहे, रशी झालेली आहे काळी, तर काळ्या मसाल्याची. इकडे डाळही झालेली आहे. तर मी सकाळी घरातला म्हणजे मिस्टरांचा डबा वगैरे करून आठ वाजता आले, तर मम्मीचा एवढा सगळा स्वयंपाक झालेला होता, म्हणजे ती लवकर उठलेली होती आणि बाकीचीही तयारी करून ठेवलेली आहे. आणि मामीही आल्या, तर मामीही आता पोळ्या करायला घेतल्या होत्या मामींनी. इकडे कारल्याची भाजी, मेथीची भाजी, सगळ्या ह्या भाज्या कराव्या लागतात ना. हे बघा डांगर वगैरे आणि इकडे आळू पानं. तर एवढं सगळं मी आठ वाजता घरी जायच्या आत मम्मीकडे, तर मी आठ वाजता गेली होती डबा वगैरे आवरून घरातलं थोडंसं, तोपर्यंत तिचा एवढा सगळं काही स्वयंपाक झालेला होता, फक्त पोळ्या आणि तळण बाकी होतं. तर मामी पण लवकरच आलेल्या होत्या, त्याही आता पोळ्या करायला घेतल्या आहे त्यांनी. आणि तो इकडे उडीद दळायचे वडे करतात ना, तेही मम्मी दळत होती. तर हे बघा स डाळ वगैरे दळून ठेवते, आता फक्त तळण बाकी. आठ वाजता म्हणजे सगळे काही स्वयंपाक झालेला आहे, कारण पित्राच्या स्वयंपाकामध्ये ना भरपूर सारे पदार्थ ल असतात आणि वेळ पण जातो. तर आज माझ्या बाबांचे पित्र होते, तर इकडे दीदी पण आहे ना थोडीशी तयारी करून देत होती. आम्ही सगळेजण म्हणजे सगळे एक सगळेजण एकत्र येऊन करत असतो. आणि हे बघा मम्मीचं हे देवघर पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला मी शेअर करणार आहे. पण सध्या तुम्हीही माहिती आहे साड्यांचं थोडंसं बिझनेस चालू आहे आपला, तर भरपूर ऑर्डर आहे, त्यामुळे मला वेळ भेटत नाही. तरी पण मी आज बऱ्याच त्यांना बघायचं होतं, थोडीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि ही मम्मीच्या इथे ना राधाकृष्णाची मूर्त आहे आणि त्यासाठी आजीने ना हार पाठवला होता बनवून, आणि किती सुंदर दिसतोय ना हार, तर खूप छान दिसत होता. म्हटले चला तुमच्यासोबतही शेअर करू. आणि हे बघा किती मस्त आहे. तर ही पहिले खिडकी होती आणि त्यानंतर साय बाजूने बिल्डिंग झाली, ती बंद झाली, त्यामुळे आम्ही असं आहे ना खिडकीलाच थोडंसं डिझायनर वॉलपेपर वगैरे लावून करून घेतलं आणि खूप छान असा शो आला, म्हणजे खिडकीपेक्षाही भारी. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळी घरात आवरून आता मम्मीकडे आलेली आहे. तर आज बाबांचे पित्र आहे, तर मामी पण आले, स्वयंपाक करते आहे आणि आता स्वयंपाकाचे निम्मा स्वयंपाक झालेला आहे. तर आता खिरीची रेसिपी बऱ्याच त्यांना बघायची होती, तर आज तुमच्यासोबत खिरीची रेसिपीही बघ शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि हे पण आताच बनवून घेतलेले आहे, तर तुम्हाला दाखवलं नव्हतं, तर कारण साड्यांच्या ऑर्डर वगैरे होत्या, त्या आलीच नव्हती, सेमिनारला गेलेली होती मी. तर हे दोन दिवस झाले तर बसवलेलं आहे, छान वाटतंय ना.
देवघराचाही व्हिडिओ तुम्हाला लवकर येईल. तर आता ना गोडपुरी करायची आहे. तर गोडपुरी कशी करायची खिशीची, तर मामी करत होत्या. हे बघा, कढईमध्ये पाणी टाकले आणि गूळ बारीक करून कढईमध्ये टाकून दिला, तो पूर्ण मेल्ट होईपर्यंत मस्त पाणी उकळतं. तर तुम्हाला सगळे काही दाखवणार आहे मी. आणि यामध्ये थोडंसं चवेपुरतं मीठ टाकायचं. आपण जेव्हा खीर करतो ना, खिरीमध्ये ही नॉर्मल चवे म्हणजे नॉर्मल मीठ टाकायचं, त्याने चव येते मस्त सगळ्या. म म्हणजे आपण खीर करो, गोड काही करो, त्यामध्ये थोडंसं टाकलं ना तर खिरीला पुऱ्यांना थोडी चव येते आणि खूप छान लागते. हे बघा, उडीद दळायचं आहे ना सगळं काही आपण मम्मीने दळून ठेवलेलं होतं आणि ती आता मार्केटला गेलेली होती. तर डाळ दळली, त्यामध्ये हिरवी मिरची लसूण याची पेस्ट टाकून दिली. आणि बघा मामीने थोडंसं मीठ टाकलं यामध्ये आणि आता ते पूर्ण असं उकळणार. हे बघा, पाणी असं पूर्णपणे उकळलं आहे, गूळही आपलं पूर्ण पाण्यात विरघळलेलं आहे. आणि यामध्ये आपलं गव्हाचं पीठ टाकायचं थोडं थोडं. आणि एका साईडला मामी पीठही टाकताय आणि दुसऱ्या साईडली लाटण्याने ना पूर्ण असं खिशी टाईप घेत आहे. तर असं खिशी टाईप घ्यायचं, थोडंसं शिजू द्यायचं आणि त्यानंतर आपली पूर्णपणे खिशी होते. तर बऱ्याच त्या खिशीचे पापड करत असताल तर हे खिशीचे म्हणजे पुऱ्या आहे ना, तर असं पीठ मळून केलं का थोडी पुरी कडक होते, पण खिशीच्या प पुऱ्या आहे ना ह्या अजिबात कडक होत नाही, काहीच नाही आणि खूप छान लागतात खायला. तर म्हणजे गोड पुरी तर मला तर खूप आवडते खिशीची पुरी. आणि म्हणजे काही काही ताई म्हणतील खूप तेलकट होतात, तर नॉर्मल तेल ओढतं पण एवढंही नाही. तर पूर्णपणे आमच्या पुऱ्या बघा तुम्ही व्हिडिओ पुढं व्हिडिओमध्ये आहे, अजिबात तेल वगैरे असं जास्त ओढलेलं वगैरे नाही आहे. आणि हे बघा आता तर बऱ्याच ताईंना खिरीची रेसिपी बघायची होती, तर सगळे काही आज तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. तर तांदूळ कोणते वापरतो आम्ही खिरीसाठी, तर क खिरीसाठी तांदूळ आम्ही ना इंद्रायणी तांदूळ म्हणजे वास, ज्या तांदळाला वास असतो, चिकटपणा असतो ते तांदूळ आम्ही वापरतो. आणि तांदूळ आम्ही भाजून घेतो. तर भाजण्यापूर्वी आम्ही फक्त तांदूळ धुवत वगैरे काहीच नाही, तर ते तांदूळ आम्ही ना आपल्या काप कापड असतं ना त्याने थोडे पुसून घेतो आणि कढईमध्ये साजूक तूप घालून मस्त फ्राय करून घेतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. आणि आता ना म्हणजे आता घाई असते, काम काही कार्यक्रम असला की, तर पातेल्यामध्ये पाणी टाकून ते पेस्ट तळलेली असते ना ती पातेल्यामध्ये तांदळाची पेस्ट करून आहे ना पाण्यामध्ये शिजण्यासाठी टाकलेली होती. आणि इकडे कढईमध्ये ओलं खोबरं हे मिक्सरला बारीक पेस्ट करून तेही थोडं साजूक तुपामध्ये पहिले फ्राय करून घेतलं. आणि त्यानंतर आपले ड्रायफ्रूट वगैरे काजू बदाम पिस्ते हेही साजूक तूप टाकून सगळं काही मस्त छान असं फ्राय करून घेतलं. तर पाच ते दहा मिनटं हे सगळं होऊ दिलं. तर जास्त म्हणजे आता एवढं पातेलंभर खीर करायची, त्यामुळे सगळी काही सामग्री जास्त आहे, तर आपण थोडी केली तर थोडं घ्यायचं ह्या प्रमाणात.
तर आता खूप सारे म्हणजे आता पाहुणे वगैरे येणार होते, तर एवढी मोठं पातेलं भरून खीर करायची होती. त्यासाठी आम्ही हे दोन नारळ असतील, ओले नारळ आहे हे, तर सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. आता महालक्ष्मीच्या वेळेस नारळ आलेले आहे ना, तर ओल्या नारळाचीच आम्ही खीर केली आणि ओल्या नारळाची खीर केल्याने खूप म्हणजे खीर एक वेगळी टेस्ट येते. तर इकडे मम्मीचं चाललं होतं खीरीची रेसिपी करण्याचं. आणि हे बघा आता तांदूळ ही मस्तपैकी शिजले गेलेले आहे आणि हे पातेलभर एवढं दूध, तर दूध पण आहे ना आता खिरीचं प्रमाण जास्त आहे म्हणून दूधही जास्त वापरतोय. तर हे बघा एवढं पातेलभर अर्धं पातेलं म्हणजे थोडंसं कमी पाणी होतं, त्यामध्ये तांदूळ शिजले गेले होते. आणि वरतून आता हे सगळे काही दूध यामध्ये ॲड केलं. तर सगळं काही म्हणजे ही आणि खीर करताना ना आपण नेहमी पातेल्यामध्ये हे बघा अशा प्रकारे हलवत राहायचं, नाही तर खाली लागून जाते ती, आपल्या तांदूळ असतात ना ते. आणि जे आपण र साखर आता एवढी सगळी काही आपल्या प्रमाणात, तर सगळं काही म्हणजे खिरीचं किती प्रमाणात घेतलं आहे ते काही सांगता येणार नाही, कारण मोठं म्हणजे जास्त प्रमाणात खीर केली ना त्यामुळे. आणि हे बघा आता दूध टाकल्यानंतर त्यामध्ये साखर टाकून दिली आणि पुन्हा मम्मीने ते असं हलवून घेतलं, कारण खिरी करताना हे हलवत राहावंच लागतं. आणि त्यानंतर हे बघा ड्रायफ्रूटचं सगळं पण हे असं आपली पेस्ट मिश्रण होतं ना, ड्रायफ्रूट खोबरं तेही मस्त साजूक तुपामध्ये मस्तपैकी भाजलं गेलं होतं आणि तेही यामध्ये वरतून ॲड करणार. आणि आपली वेलची पावडर तर तेही वरतून टाकून द्यायची आणि मस्त मिडियम गॅसवर खीर शिजू द्यायची. आणि न शिजताना मधून मधून थोडं हलवत राहायचं. अशा प्रकारे ही खीरीची रेसिपी आणि सगळ्यांना मम्मीची बनवलेली खीर सगळ्यांना खूप जास्त आवडते. तर हे बघा थोडीशी पातळ दिसते, पण शिजल्यानंतर त्याला घट्टसरपणा येतो, त्यामुळे करतानाच थोडीशी पातळ करायची. आणि हे बघा त्यामध्ये मम्मीने खवाही ॲड केलेला आहे. तर कढईमध्ये साजूक तूप टाकून खवा पूर्ण असा थोडासा मेल्ट करून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये दूध टाकलं. तर खिरीवरचं दूध होतं थोडंसं तेज घेतलेलं आहे. आणि हे बघा सगळं काही खवा यामध्ये पूर्ण असा मिक्स करून घेतला, कारण असं डायरेक्ट टाकला तर तो पूर्ण खिरीमध्ये मिक्स होणार नाही. अशी पेस्ट करून टाकली ना तर पूर्ण खिरीमध्ये खवा मिक्स होऊन जाईल. तर हे बघा तर आता आहे ना असं पूर्णपणे मम्मीने ना दुधामध्ये खवा हे करून म्हणजे मिक्स करून घेतला आणि वरतून खिरीमध्ये टाकून दिला. तर खवा टाकलेली खीर केलेली आहे आज मम्मीने आणि तर खूप छान लागते, टेस्टी लागते. तर कशी वाटते खिरीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा.
अंशुलाच घेतलं.
झाली का खीर आता फायनल?
नाही, फायनल नाही झाले अजून, आपल्याला वे- वेलची दळून टाकायची आहे, तेव्हा आपली फायनल होईल.
आमच्या बहिणी पण आले.
मिक्सर कोण झालं साक्षी?
तिथेच.
शिव दादा हाय.
हे जाईल तोंडात ते बाहेर. ए,
ए आज शाळेत का नाही गेला तू? संडे म्हणून का? अरे मला वार लक्षात राहत नाही, मी शाळेत जात नाही ना त्यामुळं.
अरे पैसे ठेवले का मध्ये?
तुझ्या शाळेत येऊ का मी? तर आज तुम्हाला मी खिरीची रेसिपी दाखवली, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वडे करण्याची ही पद्धत तर मामींनी ना वाटीला आहे ना प्लॅस्टिकची पिशवी लावलेली आहे आणि असं म्हणजे त्या पिशवीवरती करू, कारण प्लॅस्टिकला ते चिटकणार नाही आणि सहज अलगद ते पडतील. तर असे करून हातावरती घेताय आणि तेलामध्ये सोडताय. तर खूप छान असे वडे होतात, पटपट होतात. तर बरेच म्हणजे आपण पळीवरती करतो, चमच्यावरती करतो, बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती आहे. याचं मशीन पण भेटतं, मम्मीने आणलेलं पण होतं, पण ते न्यू होतं ना, थोडंसं जड जात होतं, त्यामुळे आम्ही हातानेच केले आणि थोडे मोठे होत होते. जेव्हा आपण ना मेंदूवडा करतो मोठा तर त्यासाठी ते मशीन उपयोगी होतं. खीर मस्तपैकी उकळत होती. इकडे बहिणींची तयारी चालू होती. आजी, अंशू, शिव सगळेजण आलेले होते. तर अंशूने मस्तपैकी डोक्यावरती गजरा लावलेला आहे आणि छान दिसत होती. तर हे बघा चॉकलेट खाण्याचं काम चालू आहे आणि सई दिसत नाही आहे. तर सई घरी होती, आईंसोबत येणार होती, सई आली आणि हे बघा चाललं त्यांचं दोघींचं डान्स करण्याचं काम. तर टी व्हीवरती गाणे लावून देतात आणि मस्तपैकी डान्स करतात. अजिबात दोघींचा त्रास नाही, मस्त दोघी एन्जॉय करतात त्यांचं बालपण आणि खूप छान वाटतं. हे बघा टी व्हीमध्ये जसे ॲक्शन करताय ना तसेच अंशू, शिव, अंशू आणि सई बघून करताय.
तर नैवेद्य दाखवला आणि आता इकडे आम्ही स जेवणासाठी ताट करतोय. तर आता उपवास करू लोणारवाडीचे काकाच होते, तर ते पण आलेले होते, मावशीही आलेली होती. पण सुवर्ण मावशीच्या घरी पण आहे ना पित्राचा कार्यक्रम होता ना, तर मावशी तिकडे गेली. तर काही जण तिकडे काही जण इकडे, तुम्हाला दोन्ही व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. पण सगळेजण आलेले होते उपवास करू. आणि साक्षी बहिणींचे लहाने काका पण जेवायला बसवलं. इकडे सई, अंशू, माझ्या छोट्या बहिणी सगळे काही जेवायला बसलेलं आहे. लहाने काका मामा पण आलेले होते. तर त्यांनाही आता म्हणजे ते थोडेसे लेट आले, त्यामुळे उपवास करू पहिले जेवायला बसून दिले. आणि इकडे साक्षी बहिणींच्या काकी त्या पण आलेल्या होत्या. तर त्यांच्या मम्मीना मामांच्या घरी गेलेल्या होत्या, त्यांकडेही पित्राचं कार्यक्रम होतो. या पंधरा दिवसामध्ये ना प्रत्येक ठिकाणी पित्र असतात, तर प्रत्येकजणच्या घरी असतात, त्यामुळे काहींना यायला जमत नाही, काय येतात. आणि खीर बघा, फायनली आपली खीर. तर थोडंसं संपल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी तुम्हाला खीर कशी पूर्णपणे फायनल झाल्यानंतर कशी झाली दाखवलीच नाही. तर हे बघा अशा प्रकारे झालेली आहे आणि खूप टेस्टी, खूप छान, मस्त. आणि जास्त म्हणजे खीर ही जास्त घट्ट ही अशी जात नाही, तर थोडंसं असं असं पातळ म्हणजे अशा दरम्यान पाहिजे, म्हणजे एकदम छान लागते. लहान मावशी पण आलेली होती, तर मामा तेही जेवायला बसवलं. आणि आमच्या आईंना तर शुक्रवार उपवास असतात, खायचं नव्हतं, त्यामुळे त्यांचा स्वयंपाक मी घरीच करून आलेली होते. तर आता आम्हीही जेवायला बसलेलो आहे.
साड्या खूप छान आहे, मस्त आहे, आवडल्या, छान आहे, एकदम मस्त आहे.
बघितल्या का?
आता तुला तू फोटो टाक, मग मी सांगते तुला.
ओके ओके <laughs> चालेल चालेल.
तर साड्यांचा न्यू स्टॉक पण आलेला आहे, काही पॅटर्न तुम्हाला दाखवायचे आहे, पण आज पित्र होते, मावशी त्या पण आलेल्या होत्या, तर त्यांनीही बघितल्या. तर साक्षीबहिणीच्या काकी त्यांनी काही साड्या घेतल्या, मावशीनी पण चाललं होतंच मावशीचं घेऊ का काय, कारण उपवास असतो सोमवार वगैरे प्रदोष आम्ही सगळेजण पकडतो. तर ह्या व्हाईट कलरमध्ये साड्या आणलेल्या आहे, तर तिला आवडलेली आहे.
घ्यायची होती खरं, पण आजी तर दोनच आहे, एक मामीनी एक आजीनी.
ही लाल दाखव ना हिला.
मग
झाल्या का बुक पण झाल्या?
मग तू आणशील का परत?
आणेल ना गेल्यावर.
मग आण, मला काही गर्दी नाही लई. ही ये बाई, मामीने घेतली, ही मी घेते मग आता, नाही तर मग नंतर घेऊ मी. ही आजीला दे,
आजीन ती घेते का लाल? हम्म, छान आहे ती पण.
आजीला लालच पाहिजे बाई. आजीला आवडते लाल.
ओके ओके, घ्या घ्या.
तुला घेऊन जाय, माझ्याकडे सध्या लाल टाकायचे.
तर सगळेजण साड्या बघत होते. आम्हीही आमचंही आता जेवण चालू होतं, आम्ही चौघेच बाकी होतो, तर चौघींनीही जेवण केलं. त्यानंतर सगळेजण म्हणजे काम पडले, तर आम्हाला सगळ्यांना पुन्हा साड्या बघायच्या होत्या. तर सगळ्या घरातलं काम आम्ही पटपट आवरून घेतलं.
सगळ्यांचं जेवण वगैरे झाले. आता आम्ही सगळे काही साड्या बघणार आहे. तुम्हाला पण व्हिडिओ आलेले आहे, ज्या ज्या ताईंना ऑर्डर करायची असेल त्यांना मी नंबर दिलेला आहे. व्हॉट्सअप नंबरवर मेसेज भरपूर त्यांनी केलेले आहे, काही त्यांना रिप्लाय करायचे बाकी आहे तर करणार आहे, कारण फोटो वगैरे काढणं भरपूर आणि ऑर्डर पण भरपूर आहे ना, त्यामुळे थोडंसं अजून थोडं सेटल व्हायला थोडासा टाईम लागेल, त्यामुळे येतील फोटो सगळ्यांना येतील. तर आता किचन वगैरे सगळं काही क्लीन केलेलं आहे, हे बघा. आणि यांचं चाललंय साडी बघण्याचं काम.
आल्यापासून साड्यांना दाखवून दाखवून कंटाळा आलाय, एवढे गिऱ्हाईक आहे.
घेतले का मावशी तू?
हो घेतली नाही बघ, ही घेतली, खूपच छान, मला आवडली, मी ट्राय केली होती, छान वाटली.
फिक्स झाली. चंद्रकोर पण आपल्यासारख्याच आहे.
सेम आपण घातल्या होत्या जशा.
का सासू सुना मस्त बसले.
अजून लई होईल इथं आल्यावर सरळ जाडी माझ्यासारखी तब्येत होईल तिची डायरेक्ट
साक्षी बहिणींची.
होईल आता इथं आल्यावर.
अजिबात नाही.
नाही मग काय का काय करायची मजा वेगळीच आहे.
तिला तेच सकाळी सकाळी
सुनासोबत
सुनासोबत सुनाला पण मजा आहे, आपण पण मजा घ्या.
घ्या घ्या, मजा करून घ्या.
छान वाटतं, थकला असा थकवा गेल्यासारखं वाटतंय, पण काही काम नाही केलंय.
थकले जास्त थकले.
काम केल्यावर आराम करायचा
घरून आली असेल ना काम करून तू? तुला घरी भरपूर काम असतात.
म्हणून आराम. म्हणजे आम्ही आलो का इथं बसायचं पहिला थोडा झोका घ्यायचा, मग घरात जायचं का?
हो. हम्म. भारता मावशी आल्या.
भारती मावशी आली का? ये म्हणा पटकन, एक चक्कर गेला,
चक्कर चक्कर.
चक्कर गेला. अरे
ए मी येते बसून.
मी पितच नाही दुधाचा चहा.
ओ बसा त्याच्यावर. अहो घ्या ना,
ते ग्लास पाय काय वडे बाबू.
मला ते काचेचे.
अहो बसून प्या की.
नको ग बाई, चोपड्यावर बसून चहा पिते काय?
ए
मग माझी मम्मी आता रोज तिथंच येते.
आम्ही आंघोळ कळत सकाळी आवरल्यावर सोफावर बसूनच चहा पिते.
आता मग मजा आहे.
ए तसंच आहे गरिबी.
का ग बाई?
मग
नाही बाई, चॉईस केली बाई, मग काय.
माझ्या मावशी, मम्मीच्या मावशी, माझी मावशी आले साडी खरेदी करायला आणि घेतला एक मावशींनी.
घ्या चहा.
दे.
धरा.
हो, सोया चकोली पान दे त्याला ती.
तर सगळ्या मावशां त्या आल्या होत्या साडी बघण्यासाठी. तर भर म्हणजे त्यांनीही घेतल्या काही साड्या, आवडल्या त्यांना पण, कारण पित्रासाठी आल्या होत्या. तर आता मिस्टर ड्युटीला गेले होते, आता आत्ता आले. तर आता त्यांना तेही जेवायला बसले, आता मीही जेवण करते आणि इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.